ओम साई पालखी पदयात्रा सोहळा वालशिंद ते श्री क्षेत्र शिर्डी पदयात्रा. ओम साई सागर प्रतिष्ठान साई पालखी पायी सोहळा दिनांक 8/1/2025 रोजी संपन्न झाला. तसेच साई सागर भंडारा दिनांक 11/1/2025 रोजी करण्यात आले. साई पादुकांचे आजचे पूजनाचे मानकरी मान्य श्री मालते साहेब यांच्या हस्ते करण्यात आले. त्यानंतर महाआरती करण्यात आली. हरिपाठ व साई भजन ही करण्यात आले. ओम साई सागर प्रतिष्ठान पालखीचे संस्थापक व अध्यक्ष मान्यश्री संतोष काशीनाथ मोगरे साहेब यांच्या हस्ते व त्यांचे भाऊ मान्यश्री प्रकाश काशीनाथ मोगरे साहेब, मान्यश्री शिवाजी काशीनाथ मोगरे साहेब, मान्यश्री दिलखोस काशीनाथ मोगरे साहेब यांच्या हस्ते सर्वांचे, सर्व पाहुण्यांचे व मान्यवरांचे शालपुष्प गुच्छ व साईचे नोटबुक देऊन देण्यात आले. ओम साई सागर प्रतिष्ठान वालशिंद येथे साई भंडाऱ्यात 1 ते 2 हजार साई भक्तांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. तसेच आलेल्या मान्यवरांनी मान्यश्री संतोष काशीनाथ मोगरे साहेब व त्यांच्या भावांचे कौतुक केले. तसेच साई भंडाऱ्याला असणारे प्रमुख पाहुणे मान्यश्री डॉक्टर यशवंतदादा सोरे साहेब, हरिभक्त चिदानंद महाराज, हरिभक्त विशालनाथ महाराज, हरिभक्त जनार्दन महाराज पाटील, मान्यश्री अनंत वाकडे साहेब, मान्यश्री शनेश्वर वाकडे साहेब, मान्यश्री हनुमान पाटील साहेब, मान्यश्री नवनाथ चौधरी साहेब, मान्यश्री श्याम गायके साहेब, डॉक्टर विष्णू भोईर साहेब, विजय पाटील साहेब, मान्यश्री मनोहर तरे सर, मान्यश्री काळूराम भंडारी साहेब, मान्यश्री यशवंत चौधरी साहेब तसेच मान्यश्री डॉक्टर यशवंतदादा सोरे साहेबांनी मनोगत व्यक्त केले.
ओम साई सागर प्रतिष्ठान वालशिंद आयोजित वालशिंद ते श्री क्षेत्र शिर्डी पदयात्री पालखी सोहळा. आज पालखी सोहळा हा अतिशय चांगल्या प्रकारे पूर्ण होऊन साई भंडारा आणि या साई भंडाऱ्याला उपस्थित सर्व वारकरी संप्रदायातील प्रमुख मंडळी, सर्व प्रमुख मान्यवर, बंधू भगिनींनो, सर्वप्रथम मी जे चालत गेले शिर्डी पदयात्रा ज्यांनी पूर्ण केली त्या सर्वांना धन्यवाद देतो की त्यांनी अतिशय चांगल्या प्रकारे शिस्तीचं पालन करून हा पालखी सोहळा दरवर्षीप्रमाणे यशस्वी करून दाखवला. त्यामुळे खरोखरच ते कौतुकास पात्र आहेत. कारण कुठल्याही शिस्तीचा भंग केला तर त्याचा परिणाम हा वाईट होतो. त्यामुळे शिस्त ही 14 वर्षापासून चालत आलेली ही परंपरा त्यांनी तशीच ठेवलेली आहे. खरोखरच 14 वर्ष कुठलाही गालबोट न लागता अविरतपणे ही पालखी अशीच चालत आलेली आहे. आणि मी साईबाबा चरणी प्रार्थना करतो की ही पालखी अशीच अविरत चालू राहावी आणि त्यासाठी आपला आपला आशीर्वाद सर्व साई भक्तांवर असावा असे मी साईबाबा चरणी प्रार्थना करतो. खरोखरच जर विचार केला तर लोक वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम आयोजित करत असतात, परंतु संतोष शेठ मोगरे आणि त्याचे तिन्ही बंधू यांनी पालखी सोहळ्याचं नियोजन केलं. मी तर म्हणेन यामागचं कारण असं असतं की मी नेहमी म्हणत असतो की आपण किती श्रीमंत आहोत, पैशाने आपण किती श्रीमंत आहोत, त्यापेक्षा आपण आपल्या मुलांना किती चांगल्या प्रकारचं वागणूक देतो किंवा त्यांना ते कशा प्रकारचं शिक्षण देतो, त्यावर त्यांना कशा प्रकारचे संस्कार देतो, त्यावर त्यांचं भवितव्य अवलंबून असतं. आणि अशाच प्रकारचं चांगला एक नियोजन करून त्यांना शिस्तबद्ध शिकवण्याचं काम त्यांच्या आईबाबांनी केलं, म्हणून त्यांच्या आईबाबांना द्यावे तेवढे धन्यवाद थोडेच आहेत. आज जर आपण बघितलं तर मुलं खूप नशेच्या मागे गेलेली आहेत. अशा प्रकारात शिर्डी पदयात्री पालखी सोहळा आयोजित करून येथील संपूर्ण परिसराला म्हणजे कुठेतरी एक चांगला भक्तिभावाचा मार्ग दाखवण्याचं काम संतोष शेठ मोगरे आणि त्याच्या बंधूंनी केलेलं आहे. खरोखरच मी नेहमी सांगत असतो की त्यांचे मोठे बंधू प्रकाश मोगरे हे आमने लोणाड वारकरी संप्रदायामध्ये एक अतिशय मोठं नाव म्हणून त्यांची ख्याती आहे. कुठलाही कार्यक्रम असेल वारकरी संप्रदायाचा, त्याच्यात ते हिरिरीने भाग घेतात. संतोष शेठ मोगरे असतील, शिवाशेठ मोगरे असतील, दिलकोश मोगरे असतील, हे व्यापारात एक चांगलं नाव त्यांनी कमवलेलं आहे आणि अशाच प्रकारचे संस्कार हे त्यांनी त्यांच्या मुलांनाही देत आहेत. त्यामुळे खरोखरच ते चांगल्या प्रकारचं जे काम करत आहेत त्याच्यात साईबाबा त्यांना यश देत आहे, परंतु त्याच्यात अजून त्यांची प्रगती होत राहावी अशा मी त्यांना शुभेच्छा देतो. तसेच 23 तारीख ते 27 तारखेला आपल्या सर्वांचा लाडका म्हणून आगरी महोत्सव येत आहे. खरोखरच पहिला दिवस हा महाराजांसाठी असतो, वारकरी संप्रदायासाठी असतो. त्यानिमित्ताने भजन कीर्तन हे असतो आणि त्या दिवशीचा काळ्याचा महाप्रसाद हा माझ्याकडून असतो. खरोखरच मला ती सेवा करण्याची संधी मिळते, खूप आनंद वाटतो. तसेच आपल्या रूढी, आपल्या परंपरा ह्या जोपासल्या जाव्यात यासाठी आगरी महोत्सव हा आयोजन, आगरी महोत्सवाचं आयोजन केलेलं आहे. त्यासाठी आपण सर्वांनी तेथे येऊन त्या आगरी महोत्सवात त्याची शोभा वाढवावी अशी मी आपणा सर्वांना विनंती करतो. मी पालखीचं आयोजन केल्याबद्दल पुन्हा एकदा संतोष शेठ मोगरे.
जय जय राम कृष्ण. जय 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 राम कृष्ण. जय जय राम कृष्ण. जय जय राम कृष्ण.
जय जय राम कृष्ण.
जय जय राम कृष्ण.
जय जय राम कृष्ण.
जय जय राम कृष्ण.
जय जय राम कृष्ण.
जय जय राम कृष्ण.
जय जय राम कृष्ण.
जय जय राम कृष्ण.
जय जय राम कृष्ण.
जय जय राम कृष्ण.
जय जय राम कृष्ण.
जय जय राम कृष्ण.
जय जय राम.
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 जय जय राम कृष्ण.
लोचने रूप पाहता लोचने.
लोचने रूप पाहता लोचने, रूप पाहता लोचने.
सुख झाले ओ साजने, सुख झाले ओ साजने, साजने, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा.
सुख झाले ओ साजने, झाले ओ साजने, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा.
सुकृताची जोडी, बहुत सुकृताची जोडी,
सुकृताची जोडी जोडी, बहुत सुकृताची जोडी.
म्हणून विठ्ठली आवडी, म्हणून विठ्ठली आवडी आवडी, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा.
म्हणून विठ्ठली आवडी, म्हणून विठ्ठली आवडी आवडी, विठ्ठल बरवा, बरवा, बरवा.
सर्व सुखाचे
सुखाचे आगर,
सर्व सुखाचे आगर,
सर्व सुखाचे आगर,
बाप रखुमा देवीवर,
बाप रखुमा देवीवर,
बाप रखुमा देवीवर,
बाप रखुमा देवीवर, विठ्ठल बरवा,
तो हा माधव
बरवा, विठ्ठल बरवा, माधव बरवा.
जय जय राम
जय जय राम
जय जय राम
जय जय राम
जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी,
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय राम कृष्ण हरी, जय जय राम,
जय
कंठी कौस्तुभमणी विराजित, पाहिन मुखावरी, आवडे निरंतर हेची ध्यान,
देवाची
तेने मुक्ती चारी सारी,
हरे मुखे
पुण्याची गणना कोण करी, वेदसा स्वभावी भया सदा, द्वारकेचा राणा पडला घरी, पुण्याची गणना कोण करी,
वेदी जाण साई
सागर.
हरी पुराण हरी गाती.
मग दोन्ही
वाघावे
एक हरी.
वा शोधून रवाना झाली मन.
देवा हरी
बरे लागन वाट हरी.
के म्हणा हरी.
कोण
त्रिगुण सार निर्गुण
सार विचार हरी पाठ.
सगुण निर्गुण गुणाच्या
मन व्यर्थ
अव्यक्त निराकार नाही.
तुझ्या हरी.
राधा
वक्रतुंड महाकाय.
सूर्यकोटि समप्रभा.
सूर्यकोटि समप्रभा.
निर्विघ्नं कुरु मे देव.
निर्विघ्नं कुरु मे देव.
सर्वकार्येषु सर्वदा.
सर्वकार्येषु सर्वदा.
अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र.
अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र.
ते नांदतो ज्ञानराजा सुपात्र.
तेथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र.
तया ठविता महापुण्यराशी.
तया ठविता महापुण्यराशी.
नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरासी.
नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरासी.
सन्माननीय उपसरपंच या सर.
सरस्वती माते की, माते की, साईनाथ महाराज की. जय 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 हरे राम हरे राम. जय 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 हरे राम हरे राम. जय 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 हरे राम हरे राम.
जय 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 हरे राम हरे राम.
हरे राम, जय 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 हरे राम हरे राम.
जय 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 हरे राम हरे राम, जय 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 हरे राम हरे राम, जय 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 हरे राम हरे राम.
जय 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 हरे राम हरे राम, जय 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 हरे राम हरे राम, जय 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 हरे राम.
जे पण आले आले हरे राम, वेदांचे जे पण आले आले हरे राम.
वेदांचे जे पण आले आले हरे.
नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर वेशी कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगल मूर्ती व श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मान श्रावण मात्रे कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्ना खचित भारा तुझ्याही कुमरा, चंदनाची उटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुणझुणती नूपुरे चरणी गागरिया. जय देव जय देव जय मंगल मूर्ती व श्री मंगल मूर्ती. कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर करवर वंदना, सरळ सोंडे वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा भक्त आहे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगल मूर्ती व श्री मंगल मूर्ती. कामना पूर्ती. जय देव जय देव. दुर्गे दुर्घट भारी तुझवे संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाचे वारी, आडी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी व दैशासुरवदनी. जय देवी जय देवी. देवोनी पाता तुझ ऐसी नाही, विचारी शंभे परंतु न बोलावे काही, साही विवाद करता पडलो प्रवाही, केशु भक्ता लागे पावसी लवलाही. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी व दैशासुरवदनी. जय देवी जय देवी. प्रसन्न होते प्रसन्न होसे निजदासा, क्लेशापासून सोडी तोंडी वैपाशा, अंबे तुझ वाचून कोण पूर्वी.
आशा हर तल्लीन झाला पदपंकजलेशा. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी व दैशासुरवर्दिनी. जय देवी जय. आरती साई बाबा सौख्यदातार जीवा, चरण रजतरी घ्यावा दासा विसावा. आरती साई बाबा जाळूनिया आनंद, सस्वरूपी राहे दंग, मुमुक्ष जना दावी निज डोळा श्रीरंग. आरती साई बाबा जया मनी जैसा भाव, तया तैसा अनुभव, दाविसी दया धना ऐसी तुझी ही माव. आरती साई बाबा तुमचे नाम घ्याता, हरे संस्कृती व्यर्था, अगाध तव करणे मार्ग दाविसी अनाथा. आरती साई बाबा कलियुगी अवतार, सगुण परब्रह्म साचार, अवतीर्ण झालासे स्वामी दत्त दिगंबर. आरती साई बाबा 8 दिवसा गुरुवारी, भक्त करीती वारी, प्रभु पद पहावया भव भय निवारी. आरती साई बाबा माझा निज द्रव्य ठेवा, तव चरण रज सेवा, मागणे हेची आता तुम्हा देवाधिदेवा, साई देवाधिदेवा. आरती साई बाबा निश्चित विन चातक, निर्मल तोया निज सुख, बाजावे माधवाया सांभाळ आपुली भाक. आरती साई बाबा सौख्यदातार जीवा, चरण रजतरी घ्यावा दासा विसावा. आरती साई बाबा ऐसा येई बा साई दिगंबर, साई दिगंबरा, अक्षय रूप अवतारा, सर्व हि व्यापक तू श्रुतिसारा, अनुसयाति कुमारा, बाबा येई बा. काशी स्नान जपा प्रतिदिवसी, कोल्हापूर दीक्षेसी, निर्मल नदी तुंगा जलप्राशी, निद्रा महापुरुषेशी, ऐसा येई बा साई दिगंबरा. श्रुतिसारा अनुसयाति कुमारा, बाबा येई बा. थोडी लोमतसे वाम करी, त्रिशूल डमरूधारी, भक्ता वरद सदा सुखकारी, देशील मुक्ती चारी, ऐसा येई बा साई दिगंबरा. अक्षय रूप अवतारा, सर्व हि व्यापक तू श्रुतिसारा, अनुसयाति कुमारा, बाबा येई बा. पायी पादुका जपमाला, कमंडलू मृगछाला धारण करशी बा. नागजटा मुकुट शोभतो माथा, ऐसा येई बा साई दिगंबरा. श्रुतिसारा अनुसयाति कुमारा, बाबा येई बा. पत्थर तुझिया या ध्यानी, अक्षय त्यांचे सदनी लक्ष्मी वास करी. दिन रजनी राक्षसी संकट वारुणी, ऐसा येई बा साई दिगंबरा, साई दिगंबरा. अक्षय रूपावतारा, सर्व हि व्यापक तू श्रुतिसारा, अनुसयाति कुमारा, बाबा येई बा. या परिध्यान तुझे गुरुराया, दृश्य करी नयनाया, पूर्णानंद सुखे ही काया, तारिसी हरिगुण गाया, ऐसा येई बा साई दिगंबरा.
संकटे.
सर्व हि व्यापक तू श्रुतिसारा, अनुसयाति कुमारा, बाबा येई बा. श्री माझे पंढरपूर साई बाबा रामावर, बाबा रामावर, साई बाबा रामावर. भक्ती चंद्रभागा, भाव पुंडलिक जागा, पुंडलिक जागा, भाव पुंडलिक जागा. याहो याहो अवघे जन, करू बाबांसी वंदन, साईसी वंदन, करू बाबांसी वंदन. जणू म्हणे बाबा साई, धाव पाव माझे आई, पाव माझे आई, धाव पाव माझे आई. खाली लोटांगण त्वमेव शरणं. यमे आलिंगन आनंद पूजन भावे वाळीन म्हणे नमः. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रोणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभाव करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेव हरि श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्र भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे हरे कृष्णा हरे हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे हरे कृष्णा हरे हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे साई हरे साई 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 हरे हरे, हरे हरे बाबा हरे हरे बाबा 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 हरे हरे, हरे साई हरे साई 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 हरे हरे, हरे हरे बाबा हरे हरे बाबा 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 हरे हरे. श्री सच्चिदानंद सद्गुरु महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की, साई बाबा की, शिर्डी बाबा की.